मोखाडा तालुक्यातील करोळ पाचघर या गावाचा संपर्क तुटला आहे. मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्याने पूल पाण्यात बुडाला आहे. ही संपूर्ण माहिती स्थानिक सरपंच नरेंद्र येले यांनी दिली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही पत्र यावर शासनाकडे करतो. खासदार, आमदार यांना अनेक वेळा निवेदन दिले आहे, तरीही याकडे सर्वांचे दुर्लक्ष आहे. सन 2018 पासून करत आहेत. याच कारणामुळे एका व्यक्तीला जीव गमवावा लागला, तरीही याकडे कोणीही लक्ष देत नाही. मोखाडा तालुक्यात एवढ्या संरक्षण भिंत बांधल्या जातात, नको ते ठिकाणी पूल बांधले जातात, त्याऐवजी अत्यावश्यक पूल बांधले असते तर आज असा संपर्क तुटला नसता. आणि आज जनता दरबारमध्ये जायचं होतं तर हा विषय घेऊन पण कसं जायचं हा प्रश्न आहे. लवकरात लवकर या गोष्टींकडे शासनाने लक्ष द्यावे असे सरपंच ग्रामपंचायत करोळ पाचघर नरेंद्र येले यांनी म्हटलं आहे.
ये बाद का रोड नहीं है, बाद का रोड.
प्रतिनिधी चंद्रकांत गांगुर्डे, मोखाडा, पालघर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.